कसबा गणपती शेतकरी संघटनेच्या यंदाच्या वर्षी कार हुणवीनिमित्त कसबा गणपती मंदिरामध्ये सर्व शेतकरी बांधवाची वार्षिक सर्वसाधारण सभा सुधीर थोबडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत गतवर्षीचा अहवाल केदार मेंगाणे यांनी वाचून पुढील वर्षीची रूपरेषा मांडली आणि सन दोन हजार पंचवीस या वर्षीचे संघटनेचे नूतन पदाधिकारी एकमतानं निवड करण्यात आले. या नूतन पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष म्हणून अमित गुंगे, उपाध्यक्षपदी विनायक शरणार्थी, सचिव केदार कुताटे, खजिनदार केदार मेंगाणे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून पुष्कराज मैत्री, मिरवणूक प्रमुख म्हणून धनेश हिरेअब्बू आणि अप्पासाहेब कुताटे, योगेश हादरे यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. कसबा गणपती मंडळ शेतकरी संघटनेतर्फे यंदाही कार हुणवीनिमित्त बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात येणार आहे. संघटनेतर्फे उत्सव साजरा करण्याचं यंदाचं पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्ष असून अमित गुंगे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याबद्दल त्यांनी आभार मानले. यावेळी बसवराज गाबणे, सचिन गुंगे, रोहित कुताटे, सिद्धार्थ खुने, अर्पित गुंगे आणि समस्त कसबा गणपती परिवार तसंच शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.